दिसायला साधा, कुरकुरीत आणि सुगंधी गोड पदार्थ म्हणजे कोकणातील पारंपरिक पद्धतीने तळलेली तांदळाची बोरं. नमस्कार, मी वैशाली. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये तांदळाची कुरकुरीत बोरं करतोय. अशी बोरं आपण कुरकुरीत मऊ आपल्याला पाहिजे तसे आपण करू शकतो. आता ही बोरं करण्यासाठी आपण साधेच तांदूळ वाटीभर घेतले आहेत. साधे तांदूळ म्हणजे आपण भाकरीच्या पिठासाठी वापरतो ते तांदूळ. या तांदळाव्यतिरिक्त तुमच्याकडे जर रेशनचे तांदूळ असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आता घेतलेले सर्व तांदूळ पाणी घालून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. एक भांडं घ्यायचं, त्यावर चाळणी ठेवायची आणि तांदळातील सर्व पाणी गाळून घ्यायचं. आपण तांदूळ धुतल्यामुळे तो थोडा फुलतो. जरी तांदूळ आपण साधा घेतला असेल तरीही त्याला त्याचा स्वतःचा नैसर्गिक सुगंध येतो. तांदळातील सर्व पाणी नितळल्यावर तांदूळ असे सुकवून घ्यायचे. पाहू शकता आपले तांदूळ छान वाळले आहेत. पाहूया बोरं करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. आपण वाटीभर तांदूळ घेतले आहेत. त्याचबरोबर जितके तांदूळ त्या तांदळाच्या अर्ध्या प्रमाणात गूळ. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. किसलेलं सुकं खोबरं आणि पांढरे तीळ. खोबरं आणि तिळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. वेलची पावडर आणि चवीपुरतं मीठ. आता आपण धुवून घेतलेले सर्व तांदूळ कढईमध्ये छान गरम करून घ्यायचे. तांदळाचा रंग न बदलता आपण सर्व तांदूळ छान गरम करून घेणार आहोत. तांदूळ आपण फक्त गरम करणार आहोत, जास्त भाजायचे नाहीत, कारण आपण बोरं तळतो. जर तांदूळ आपण जास्त भाजले तर बोरं खाताना कडवट लागतात. तांदूळ गरम केल्यामुळे तांदळातील ओलावा कमी होतो आणि रव्यापेक्षा अगदी बारीक तांदळाचं पीठ आपल्याला दळता येतं. त्यामुळे तर आपली तांदळाची बोरं बरेच दिवस कुरकुरीत राहतात. बरं, आता हे गरम केलेले तांदूळ थंड करून घ्यायचे. आपण वाटीभरच तांदूळ घेतले आहेत, त्यामुळे आपण ते घरीच मिक्सरमध्ये बारीक करतोय. तुम्ही जर भरपूर बोरं करणार असाल तर असे तांदूळ तुम्ही बाहेरून दळून सुद्धा आणू शकता. पीठ मात्र बारीक रव्यापेक्षा थोडं जास्त दळायला सांगायचं. आता अशी एक चाळणी घ्यायची, चाळणीवर पीठ घालायचं आणि छान असं चाळून घ्यायचं. उरलेला चाळ मात्र मिक्सरमध्ये घालून पुन्हा तो बारीक करून घ्यायचा. चाळ कमी असेल तर त्यामध्ये आपण चाळलेलं थोडंसं पीठ घालायचं. बरं, हे पुन्हा बारीक केलेलं पीठ सुद्धा परत चाळून घ्यायचं. काय होतं, पीठ जर जास्तच रवाळ असेल ना तर बोरं तळतानाच ती फुटतात. आता आपण घेतलेलं खोबरं आणि तीळही गरम करून घेणार आहोत. खोबरं आणि तिळामध्ये नैसर्गिक तेल असतं, त्यामुळे हे दोन्ही जर गरम केले तर यातील तेल बाहेर येतं आणि त्यांचा खमंग मोहक सुगंध संपूर्ण घरभर पसरतो. त्यामुळे तर बोरांना Kokani खमंग सुगंध येतो. बरं, जर तुम्ही तीळ आणि खोबरं गरम करण्याची स्टेप जर स्किप केली तर बोरं पाहिजे तशी चविष्ट लागत नाहीत, तर फिकीच लागतात. आणि जर बोरं चुकून जास्त दिवस राहिली तर खोबऱ्याचा आणि तिळाचा खवट वास येतो. बरं, जितके आपण तांदूळ घेतले होते तांदळाच्या अर्ध्या प्रमाणात आपण गूळ असा बारीक करून घेतला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही यापेक्षा जास्तही घेऊ शकता. आपण साध्याच गुळाचा वापर करत आहोत आणि साध्या गुळाचीच बोरं छान लागतात, चिकीच्या गुळाचा वापर करू नका. बरं, आता आपण हा गूळ पिठामध्ये छान मिक्स करतोय. तुम्हाला जर हाच गूळ थोडा पाण्यामध्ये जर विरघळवून घ्यायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता. गूळ आणि पीठ छान मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपण कोमट पाणी घातलं आहे, त्यामुळे गूळ व्यवस्थित पटकन वितळतो आणि आपलं पीठही छान मळलं जातं. बरं, तुम्ही जर यापेक्षा जास्त पीठ घेतलं असेल तर एकाच वेळेला पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून पीठ असं घट्ट मळून घ्यायचं आणि अगदी 15 ते 20 मिनिटं पीठ छान झाकून ठेवायचं. जास्त वेळ झाकून ठेवलात तरीही चालतं. पाहू शकता 15 ते 20 मिनिटांनंतरही आपलं पीठ छान फुललं आहे. मळून झाल्यावरही ते थोडं ड्राय दिसते. अशा वेळेला थोडं पाणी शिंपडून पुन्हा पीठ तुम्ही मळू शकता. तुम्हाला जर बोरं नरम खायला आवडत असतील तर तांदळाचं पीठ बऱ्यापैकी बारीक दळून घ्यायचं आणि मस्त थोडंसं सैल मळायचं. आणि जर तुम्हाला कुरकुरीत बोरं खायला आवडत असतील तर आपण केलेल्या सर्व स्टेप फॉलो करायच्या. आता पीठ पुन्हा मळून झाल्यावर एका कढईमध्ये असं तेल गरम करत ठेवायचं. गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची. आणि दुसऱ्या बाजूला आपण मळलेल्या पिठाचे छान पाहिजे तितके लहान असे गोळे करून घ्यायचे. शक्यतो गोळे लहानच असावे, त्यामुळे बोरं व्यवस्थित तळली जातात. बरं, बोरांना जास्तही गोल गरगरीत आकार देत बसायचं नाही, कारण जितका वेळ आपण बोरांना गोल गरगरीत आकार देत बसू तितकी बोरं तळल्यावर कडक होतात. आता आपण मळलेल्या सर्व पिठाची अशी बोरं करून घ्यायची. आताचं माहीत नाही, पण पूर्वी कोकणात दिवाळीचा फराळ म्हणजे प्रत्येक घरात बोरं करायचे. माझ्या आजीसुद्धा अशी बोरं आवर्जून करायची. अशी एकसारखी सर्व बोरं वळून घ्यायची. आता ही वळलेली बोरं हलक्या हाताने तेलामध्ये एका बाजूने अशी सोडायची. गॅसची फ्लेम मात्र मीडियमपेक्षा थोडी कमी करायची, नाहीतर बोरं बाहेरून करपतात आणि आतून कच्चीच राहतात. बोरं तळायला जास्त वेळ लागत नाही आणि त्याचबरोबर जास्त तेलही लागत नाही. बोरं तेलात घातल्या घातल्या पटकन हलवायची नाहीत. छान असा सोनेरी रंग आल्यावर बोरं अशी काढायची.
आहा, मस्त. याच पद्धतीने आपण सर्व बोरं छान तळून घेणार आहोत. बरं, तुम्ही सुद्धा बोरं करता का? करत असाल आणि तुमची पद्धत जर यापेक्षा थोडी वेगळी असेल तर कमेंटमध्ये तुमची पद्धतसुद्धा मला शेअर करा. वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेलचं बटनही दाबा, येणाऱ्या प्रत्येक रेसिपीला हाईप करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.